Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या पुढाकाराने शिवाजी महाराज भोसले यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा शिवतीर्थावर संपन्न. राळेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या पुढाकाराने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज श्रीमंत राजे मुधोजी महाराज भोसले, किंग ऑफ नागपूर यांच्या शुभ हस्ते शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा जलाभिषेक करून करण्यात आला. या सोहळ्यास व्यासपीठावर प्रामुख्याने यवतमाळ वाशिमच्या माजी खासदार भावनाताई गवळी, प्राध्यापक अशोक उईके, राळेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री जानराव गिरी, उपनगराध्यक्ष नगरपंचायत राळेगाव बाळूभाऊ धुमाळ, नगरसेवक नगरपंचायत राळेगाव उपस्थित होते. समितीच्या वतीने याप्रसंगी राज्याभिषेक दौड स्पर्धा, राज्याभिषेक प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. Lions Club of Nagpur Green City यांच्या वतीने भव्य बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच भव्य नगर भोजनाचाही कार्यक्रम करण्यात आला होता. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.